तर नमस्कार मंडळी मंडळी मी तुमचा मराठी व्लॉगर OMee तुमचं या आजच्या मराठमोळ्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज सुट्टीचा दिवस आणि घरीच काम करत होतो. एक ऑनलाईन प्रोजेक्टवर काम चालू होतं. तेवढ्यात फोन आला की आपल्याला फिरायला जायचं आहे. तर हा फोन होता कामावरून.
असं का? आलो की, हां लगेच आलो. तर मग चला मग मंडळी, आज पण आपण चाललो आहे अशा ठिकाणी फिरायला जे ठिकाण शिवकालीन मंदिर आहे आणि इथून जवळपास तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे.
तर चला मग आपण प्रवास सुरू केला आहे आणि आपण आत्ता औंध पास केला आहे. आता आपण चाललो आहे वरुडकडे आणि तिथून पुढे आपण सिद्धेश्वर कुरोलीला जाणार आहोत. तर औंध पास करून सिद्धेश्वर कुरोलीला जाताना आपल्याला थोडीशी वळणं लागतात. तर या रस्त्यावर छोट्याशा दुर्गम भागात आपल्याला एक श्री गणेशाचं मंदिर पाहायला मिळतं आणि या मंदिराचं दर्शन आम्ही केलं आणि पुढे निघालो. पुढे आपल्याला डोंगर दिसतील आणि या डोंगर.